नमस्कार मित्रांनो, अगं ही आज आणले आमच्या भाऊजीनं उन्हाळ्यात मास आणले ते मास.
मास.
सकाळी खाल्लं चिकन, आता मास. मास खायचं आहे तर चांगलं करा म्हणलं. आणि तुम्हाला आमचं भाऊजी बघायचं येतं का? तेव्हा त्या तिथं उभारलं तर तिकडं तोंड केलंय.
चिलप मासा काय होते?
दिसलं.
नाही का तुला मासा आहे आता हिला ओळखू येणार.
ए मित्रांना पण सांगायची चिलाप आहे म्हणून.
चिलाप मासा आहे का मला म्हणते.
मला एक माहित आहे म्हणून त्यांना माहित आहे का सांगा बरं.
त्यांना माहित असतंय, माहित कसं नसतंय की चिलाप मासा आहे, चिलापी चिलापी. त्याला अजून एक नाव काय तर आहे बरं का, ती काय माहिती नाही मला.
पण आपण चिलापच म्हणतोय हा.
लागली करायला. लागली करायला. हलव की बाया, हलव तिकडं पोळायला लागलं मला.
द्या की मग.
हलव हलव लवकर, पाणी जरा सुटू दे, तेल सुटू दे.
तेल सुटू दे होय.
हलव, टाकू का आता मासा? तर मित्रांनो बाबा ही मासा आणले तर आज. काय उन्हाळ्याचा दिवस आहे तर
काय नुसतं असं सुक फ्राय खाय पाहिजे बघ.
सुक खाती सुक. एक माणूस आहे का काय म्हणती बघा, असं सुक फ्राय पाहिजे नुसतं.
किती मस्त दिसतंय बघा ते मसाला.
करायचं कालवण, खायचं सगळ्यांनी. सुक कशाचं सुकन कशाचं काय. एवढा मसाला कुठं आणती सांग?
सांडस द्या मिस्टर.
जजमेंट गाव ना काय तुला?
जजमेंट गावानं ना गेल कडाई खाली.
हा मामा तिथं बसले तर बघा. मामा म्हणतात उन्हाळा हाय, मामासनी आता आणलंय दवाखान्यातनं, तिथं बसल्या या. गेल्यावर दवाखान्यात घेऊन आली ती या. जरा तोंडाला चव नाही काय नाही करून दी म्हणलं विस, म्हणून मी जुती लागलोय करायला. नीट हलव.
आता कसलं हलवायचं अजून.
दगड हलवला पालतं झालं तर कुणालाच नाही, तुला पण नाही आणि मला पण नाही. तू म्हण हाय गे
तुला ना मला न घाल कुत्र्याला.
तसं काम होईल
मन आली म्हणाय मला आता.
मग. तर आज कमी राहिली एक ज्योतिताईला.
ज्योती गरीब आहे, सांभाळून घ्या तिला.
तर ज्योती गरीब नाही बरं का, ज्योती हाय गरीब पण आगाव पण हाय. वाद घालती भांडती. तुम्हाला तर मी किती वेळा सांगितलंय, पण असतं जावा जावा भावा जावा भावा तेवढं चालतंच. पण आम्ही जावा जावा कमी आणि बहिणी जास्त.
बहिणी जास्त.
कसलं ऊन तर पडतंय बघा, 5 वाजलं तरी ऊन कमी होत नाही. मग इथं ऊन येत या.
हलवू का एकदा अजून?
हा जरा हलव घेऊ पाणी वरती वत चिटकाय लागलंय खाली.
हलवू का अजून एकदा?
सुकच का सुकच म्हणलं होतं, पण सुक कोणाला लावते सांग? चार चार.
मग
मग आपलं आमटीन दोन दोन तुकडं वाढलं, नो टेन्शन.
आपल्याला म्हणते ती सकाळी ही खाल्लं संध्याकाळी ही, तर ही तसं काय नाही बरं का. गेल्यावर आजारी माणूस असल्यावर मग जरा काय ना काय खाऊ वाटतं, तोंडाला चव येत नाही म्हणून शिना बघा ही
कढई नीट बसली ना?
आता ठेवली ही ना मला मग ती कढई काय नीट बसली का एवढी आमटी पुरल का?
आता काय कढईच्या बाहेर आणतो का?
आपली भाजी आता करायच्या त्या चपात्या मकाला
उकडाय तर मुलखाचं लागलंय, गरम व्हायला लागले आणि मला चुली पुढे बसवले. असली जावा असावं बघा, नुसतं गरम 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 सगळंच गरम.
आणि मी काय मी चुली
काय अहो, असलं कुठं असतंय का सांगा बरं?
गरम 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 करा पण गरम गरम खावा पण, हाय का नाही मित्रांनो?
खावं पण गरम,
हवा पण वरण गरम, सगळं गरम. काय करायचं, पाऊस पडोस तर असंच चालणार आहे. लय अवघड आहे ग बाय.
लय अवघड आहे.
इकडून ताय हळूच ओहो करून हसती या. तिकडं दाद्याचं चालू आहे वैरण टाकायचं ही इकडं बघा.
चालू आहे गुरांनी
काय बघा आज खरंच लय वाईट वाटायला लागलंय, पण काय करायचं, मामाला बरं वाटत नाही की मामानेच घ्यायला लावलंय ह्यांना तोंडाला चव ये नाही म्हणून शिना कालवण कर जरा चांगलं म्हणल्यावर कालवण केलंय. घरात माणूस नीट असलं तर सगळं नीट असतंय,
सगळ्या कामावर पण मन लागतंय. असं झालंय कशावर मनच लाग नाही.
मन लाग नाही, काय करू वाटत नाही.
काम पण आहे ते, पण ते करूच वाटत नाही. नुसतं असं उदास बस वाटायला लागलं.
मी म्हणलं त्यांना कशाला आणलं, पण ह्यांनी डायरेक्ट म्हणलं ग बस कशाला आणलं, मामा दादाने घ्यायला लावलंय म्हणून शिना मी घेतलं. आणि परत मला म्हणती कशाला आणलं, परत मी जीभ चावली. म्हणलं त्यांना खा वाटते ना, मी उगच तशी म्हणली डायरेक्ट.
त्यांना खाऊ वाटत असं
माझं मला काय म्हणायचं होतं, दवाखान्यात घेऊन गेलाय म्हणल्यावर त्यांना ते आजार येतं, मासं कशाला आणलं मी त्यांना म्हणली, पण डायरेक्ट बोलणं.
तोंडाला चव नसती म्हणजे आजार असल्यावर तोंडाला एकतर चव येत
हां, आणि मामाला मासा आवडतात आहे का नाही, मामाला माशाची लय आवड आहे, मटणापेक्षा माशाची लय आवड आहे.
आवड.
तर बघा लागलोय करायला, पीठ संपलंय मकाचं थोडं आहे. आणि आता चपात्या काय करायच्या, अजून धारा काढायच्या त्या, पिंडी टाकायच्या त्या. काही काम तर बघा रोजचं आहे रोज. कुठवर काम करायचं जाता,
आता काम हाय म्हणल्यावर करावंच लागते.
काम आहे म्हणल्यावर करावं लागतंय.
मग
जित्रा पाहिजे, ज्याच्यात जित्रा पाहिजे त्याला तर लय काम करावं लागतंय.
मग पिंडी आल्या, वैरण आली, धारा काढायच्या आल्या.
आणि लय बाया कुठं एक दिवस जाय येत नाही या गुरांमुळं. काय जरशा ज्याच्या घरी येते त्याच्या सुट्टी नाही त्या बिचारीला, कुठं जाय येत नाही आणि या येत नाही. कशी ग बसती ग सारखी, अशी ग बसती. <laughs>
बघितलं व जाळ कसं घालवलं.
नाही खाया जाय का की उकळ यायला लागला या बघती या, कधी उकळ येतोय ती कधी वर येते मी कधी खाती, असं वाटतंय काय तुला?
उकळीची वाट बघते व का उकळी येते. तसं काय मी डायरेक्टच खाणार आहे काय?
खा कडाईत घेऊन शिना. तर मग की कसा कटफिटा आलाय हाय काय बाय दिसतंय.
चुलीवरचं खायला मस्त गोड लागतंय, पण धुरानं डोळ्याची वाट लागतीय.
आव चुलीवरची जेवण खायची मजाच वेगळी आहे.
खरंच लय वेगळी. चुलीवरचं जेवण करणं वेगळं आणि ते खाणं पण वेगळं.
मग चुलीवरच्या जेवणाची मजाच वेगळी.
हा, आलाय उकळू ह्याला. बघू ज्योती घरात काय करती, गेली आहे घरात. गपचूप काय करती बघूया आपण.
चहा पिऊ वाटायला लागलाय व.
बघा ह्या काही कसं आहे, हाय का?
म्हणलं जरा नुसत्या दुधातला मस्तपैकी गरगरीत चहा करून प्यावं.
बघा नुसतं दूध दूधच ओतलंय नुसतं त्यात.
थोडी चहापत्ती टाकली.
हो का, हो का, बघा.
दूधच आहे हवा.
हा असेल कुठं कुठं असेल का असं असेल का?
असंच असाय पाहिजे या.
आ न बघा माझ्या मैत्रिणीनं बहिणीनं माझ्या, तुमच्या पशी पण असतील, तुम्ही पण जावा जावा आजचाला एका घरात, पण असं फ्रीली राहताय का तुम्ही?
असं असेल ना म्हणजे. या चहा प्यायला तुम्ही पण.
बघा हे बघा, कर म्हणायची भानगड नाही किंवा करून आण म्हणायची पण भानगड नाही.
मी पिते की तुमची पण तुम्ही या.
चहा पिऊ वाटलं की डायरेक्ट गॅस आहे इथं, फ्रीजमध्ये दूध असतंय, येणे को करणे को.
बरं. उकळी आली पण थोडा तर शिजू दे जरा.
गॅस संपल्यावर परत कशावर करशील?
चूल कुठे गेली आहे आपल्याला जळण भरपूर आहे. आपण गावाला आहे.
मग आता चुलीवर करून जर पिली असती तर काय बिघडलं असतं का? सांग बर, सांग की मला. गॅस कमी कर.
अहो झटपटीत लवकर होत याच्यात.
ही सांडूस द्यायला एक
हाताखाली येते हो.
हाताखाली येते हिच्या. बघा तेव्हा चहा कसा रंगलाय बघा, बघितलं बघा.
एकच नंबर चहा.
वत वत वत
अहो शिजू द्या जरा.
शिजलाय, गॅस जळतोय, वत उकळा आला की प्यायचं काय असतंय त्याला.
काय आता बशा कदाचितच कुठं तर असतील हा.
हा बशा आहे ना, हाय.
हा आता चहा पित नाही ती बशीनं.
अगं खरी मजा तर बशीतच आहे.
हाय पण आता कुठं काय घ्या की तवर नाही कणकीच्या चपात्या करते मी.
धारा काढून मी ग कर कर घे करून शिना चूल पिटली या, कालवून उतरून ठेवलंय म्या घरात.
बर बर.
हा तेल तेवढं लय लावू नको,
लाल भडक चपाती झाली पाहिजे.
तुला लय लागतं तेल.
मग
तेलाचा सुरगुडा लय आहे. इथं बघा, ह्या ही माझं पिलू खाऊन पिऊन कसा आहे तोंड बघा, कसा आहे तोंड. अयो काय खाल्लं ग बाया? मासा चापा खाते.
चपाती.
अगं हातात चापा आहे. <laughs> लय शान आहे पिलू माझं. उरक बाया उरक, घेऊ का धारा काढून मी?
घ्या घ्या.